ॐ स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न सार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ एतत् सर्वशेषयोदिते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्नेन वारते स सर्वदा सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते। सायं ध्यानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातर्ध्यानो रात्रिकृतं पापं नाशयति, सायं प्रातः उञ्जान अपापो भवति, सर्वत्र ध्यानोपविघ्न भवति, धर्मार्थकाममोक्षं च विन्दति। इदम् अथर्वशीर्षम् अशिष्याय न देयं, यो योति मोहात् दासयति स पापीयान्।
गोराई नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली. आज सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे, पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत. आमचं एक उद्दिष्ट होतं की गेली अकरा दिवस गणपती बसतो ना, त्या मुदतीमध्ये आम्ही वैद्यकीय तपासणी म्हणजे चष्मा शिबिर, परत बॉडी चेकअप, परत आयुर्वेदिकचं हे, अशा पद्धतीने आम्ही अकरा दिवस हा संकल्प राबवलेला आहे.
आमचं उद्दिष्ट एकच आहे, आम्ही गणेशोत्सव मंडळ माध्यमातून, गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही लोकांना काय देतो हा एकमेव हेतू आमचा आहे. इतर गणेशोत्सव मंडळ बाकीचे कार्यक्रम तसं आमच्यात नाही. आमचं शिस्तबद्ध पद्धतीने लोकांसाठी जे उपयोगी काही गोष्टी आहेत तर त्या संदर्भात लहान मुलांपासून ते वयोवृद्धापर्यंत आम्ही कार्यक्रम राबवतो. क्रीडा, सांस्कृतिक ह्या गोष्टी पण आम्ही स्टेजवर तिथे गणेश मंडपामध्ये त्या गोष्टी करतो. आणि दत्त मंदिरामध्ये आम्ही यावेळी जागा अपुरी पडत असल्यामुळे दत्त मंदिरामध्ये आम्ही हा कॅम्प आयोजित केलेला आहे. तर आता इथून पुढे पन्नास वर्ष झाल्यानंतर पुढच्या ह्याला आमची वेगवेगळी उद्दिष्ट आहेत की काही देवळं आहेत, त्या मंदिरांमध्ये ब जे आमच्याकडून जे उत्पन्न अकरा दिवसात होतं त्यातलं खारीचा वाटा म्हणून प्रत्येक जे विभागामधील जुनी एम एच बी कॉलनीमधील मंदिर आहेत त्यासाठी काही गोष्टी आम्ही दान रूपे त्या मंदिराला देण्यात येतात. अशा पद्धतीने हा गोराई नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आम्ही साजरा करत आहोत.
किती वर्ष झालेले आहे आणि अ, द हे वर्षभरात तुमचं गण अ, गोराई नगर च्या मार्फत काय काय अजून सामाजिक सेवा उपक्रम क- करतात?
स पंच्याहत्तर सालापासून ते आज दोन हजार चोवीसपर्यंत प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, परत शालेय गोष्टीसाठी त्यांना काय मदत लागली तर त्या गोष्टी, पुस्तकं, वह्या, पुस्तक पेढी पण आम्ही चालू केलेली की जी गरीब मुलं आहेत त्यांना पुस्तकी रूपे आम्ही जी जुनी मुलं असतात त्यांची पुस्तकं घेऊन ती नवीन मुलांना देणे. परत करोना काळामध्ये आम्ही धान्य वाटप केलं. पाच प्रकारचं धान्य प्रत्येक आमच्या एम एच बी कॉलनीमध्ये दोन हजार एकशे साठ सदनिका आहेत, सत्तावीस इमारती आहेत. त्या इमारतीमधील आम्ही अशी दहा लोकं निवडली की ज्यांचं घर चालू शकत नाही करोना काळात, त्यांच्यासाठी आम्ही पाच पदार्थ आम्ही त्यांना दिले. गहू, तांदूळ, साखर, चहा पावडर, तूर डाळ ह्या गोष्टी आम्ही त्या सगळ्यांना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर करोनाच्या नंतर आम्ही काही शांतिदान म्हणून इथे आहे तर मेडिकलच्या रूपे आम्ही त्यांना मदत करतो. शांतिदान मिशनरी म्हणून आहे गोराईला, त्या शांतिदान मिशनरीला आम्ही मदत करतो. जे उत्पन्न आमच्या अकरा दिवसामध्ये गणेशोत्सव मार्फत आम्हाला जे मिळतं ते आम्ही इतर संस्थेला मदत म्हणून आम्ही ते सुपूर्त करतो.
यंदाचा गणेशोत्सवामध्ये देखावा म्हणून काय दाखवण्यात आलं?
यंदाच्या गणेशोत्सवामध्ये देखावा म्हणजे आम्ही आमचं एक उद्दिष्ट होतं की मंदिर कसं असावं किंवा गणेशाची मूर्ती जिथे आपण स्थापना करतो तो परिसर कसा असावा आणि एक लोकांना ऐसपैस दर्शन घेता येईल, पाच मिनटं तिथे बसता येईल, अशा पद्धतीने आम्ही आयोजन केलेलं.
भाविक यावेत याच्यासाठी असा उद्देश नाही. आमच्या कॉलनीत ज्या सत्तावीस बिल्डिंग आहेत त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक आहेत, जसे की मराठी आहेत, जैन आहेत, गुजराती आहेत, मुस्लिम समाज आहे. आणि गेले पंचेचाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा एकोपा अजूनही तसा टिकून आहे. आणि आत्ता सध्याच्या घडीत एक गुजराती समाज आणि मारवाडी समाज हा जास्त असल्यामुळे त्यांच्याकडं त्यांची एक इच्छा होती की आमच्या साईडचा एखादा कल तुम्ही एखादा देखावा, प्रतिमा साकारा, अशी त्यांची इच्छा एक दोन वर्ष त्यांनी बोलून दाखवली होती. म्हणून आम्ही एक जयपूर महाल, जयपूरला मंदिराची प्रतिकृती कशी असते त्या टाईप साकारण्याचा एक प्रयत्न केला आणि तो लोकांना खूप चांगल्या प्रकारे आवडला आहे. लोकं त्याला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद पण देत आहेत. म्हणून एक आम्ही एक प्रयत्न केला आहे, तो एक यशस्वी झालेला आहे.